यापूर्वी तुम्ही जेव्हा <clears throat> krushnarjun krushi सेवा केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आता नियोजन करता ते बरोबर कांद्याचं, तर किती वर्षापासून करताय नियोजन?
आम्हाला जवळ 5 ते 6, 5 वर्ष कंप्लीट झाले.
5 वर्षापासून, बरोबर. आता यापूर्वी तुम्ही जेव्हा बाहेरून इकडून तिकडून औषधं आणायची किंवा तुमच्या हिशोबाने खतं टाकायची, तर त्यावेळेस काय परिस्थिती असायची कांद्याची तुमची?
त्यावेळेस परिस्थिती अशी असायची, ज्यावेळेस आम्ही आमच्या जे मनात नियोजन करायचो, खतं टाकायचो, औषध फवारणी करायचो, तर 2 महिनेच प्लॉट झाला का डायरेक्ट करपा येऊन जायचा.
अच्छा, 2 महिन्याचा प्लॉट झाला का करपा यायला लागायचं, बरोबर.
करपा यायला. मग आमच्या जेवढं ते मनासारखं आवरेज पण निघत नव्हतं, कांदे पण निघत नव्हते, कांद्याची क्षमता पण टिकवण्याची नव्हती रात चाळीमध्ये.
बरं, मग आता आज किती दिवसाचा कांदा आहे तुमचा?
आज हा 2 महिन्याचा कांदा आहे.
बरं, 2 महिन्यामध्ये काय वाटतं तुम्हाला कांद्याला याला?
2 महिन्यामध्ये कांद्याला आता तुम्ही पण बघताय परिस्थिती कशी आहे कांद्याची, एकदम टाकाटाकी. 2 महिन्यानंतर काही कांद्याला काही बर्निंग नाही, काही नाही, करपा नाही, काही नाही. ह्या माना बिना पहा कांद्याला आता हे चौथं पाणी द्यायचं आहे आम्हाला.
बरं बरं बरं.
3च पाणी झालेले आहे कांद्याला.
अच्छा, बरोबर.
आता तुम्ही.
मग तुमचे कांदे इथून मागं 2 महिन्याचे झाल्यानंतर खराब व्हायचे, समजा करपायला सुरुवात व्हायची किंवा पाहिजे असं ॲव्हरेज मिळत नव्हतं, माना बनत नव्हते, बरोबर. मग असं वेगळं काय मिळालं तुम्हाला krushnarjunमधून भाऊ असं?
वेगळं काहीच नाही, तुम्ही फक्त आम्हाला जे जे सांगितलं खताचं नियोजन, आंबवणीला काय टाकायचं, स्प्रे कोणता घ्यायचा, नंतर दुसऱ्या स्टेजला कोणता घ्यायचा.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि कांद्याला आता काहीच नाही, फक्त दुसरा स्प्रे होईल, आता शेवटचा स्प्रे द्यायचा तिसरा, त्याच्यावर एंड होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे 3 स्प्रेमध्ये तुमचे कांदे निघणार आहे.
हो.
आणि यापूर्वी
यापूर्वी आमचे 4 ते 5 स्प्रे होऊन जायचे उन्हाळ कांद्याला.
उन्हाळ कांद्याला. अच्छा,
म्हणजे आमचे जवळजवळ 2 स्प्रे वाचले.
हं, हं, हं. त्याला फक्त NPK युक्त खतं टाकणं किंवा मायक्रोन्यूट्रनचे 56 किलो 53 किलोचे डोस टाकले म्हणजे तुमचे कांदे खूप छान आले असं त्याचा अर्थ होत नाही. आपल्यालाही असे अपेक्षित उत्पन्न येत नसेल तर सर्वप्रथम आपल्या पिकाची परिस्थिती, त्याचबरोबर आपली जमीन, पाणी यांचे निरीक्षण करून योग्य ते खताचे व फवारणीद्वारे वेगवेगळ्या स्टेजनुसार औषधांचे नियोजनच करायला हवे. जाहिरात अथवा इतर शेतकऱ्यांचे अनुकरण करणे ही शक्यतो टाळायला हवे, कारण प्रत्येकाची जमीन, पाणी व पीक परिस्थिती ही वेगवेगळी असू शकते. प्रत्येक ठिकाणी एकसारख्या औषध अथवा खतांचे रिझल्ट सारखेच येतील असे नाही. म्हणून आपण आपल्या योग्य नियोजन करायला हवे. आपल्या शेतीचे डॉक्टर आपणच बना. पीक कुठलेही असो, आपल्या वेगवेगळ्या समस्यांच्या निरसनासाठी नक्कीच संपर्क साधा. krushnarjun krushi 9960325849 आणि 8657275131. धन्यवाद.